Kark rashi अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Kark rashi जुलै महिन्याच्या या आठवड्यात धनलक्ष्मी योगाचे खूप शुभ संयोजन असेल. या आठवड्यात मंगळ आणि चंद्र कन्या राशीत भ्रमण करतील. मंगळ आणि चंद्राच्या युतीमुळे लक्ष्मी योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात हे योग खूप शुभ मानले जाते. या आठवड्यात Kark राशीच्या लोकांना धनलक्ष्मी योगाचा सर्वाधिक फायदा होईल. नशिबाच्या पूर्ण सहकार्याने उत्पन्न चांगले राहील. यासोबतच तुम्हाला उत्तम यश आणि कौटुंबिक जीवनात भरपूर आनंद मिळेल. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Kark rashi या आठवड्यात कामाच्या ठिकाणी एखादा नवीन प्रकल्प सुरू होऊ शकतो, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम राहील, परंतु कर्ज घेणे टाळा. कौटुंबिक वातावरणात शांतता राहील. पालकांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. आरोग्य चांगले राहील, जरी पाण्याशी संबंधित समस्या असू शकते. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज टाळावा. Kark राशीच्या लोकांसाठी जुलैचा शेवटचा आठवडा शुभ फळांसह सकारात्मक परिणामही देईल. या आठवड्यात तुमचे नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल, म्हणून या आठवड्यात आळस सोडून द्या आणि तुमचे सर्व काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलाकडून काही चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी वर्गातील लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे, कारण या आठवड्यात तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. परंतु लक्षात ठेवा की जर तुम्ही या आठवड्यात कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर प्रथम कोणाचा सल्ला घ्या आणि त्यानंतर गुंतवणूक केल्यास तुम्हाला नफा मिळू शकेल. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा आठवडा कुटुंबाच्या दृष्टीने आनंदाने भरलेला राहणार आहे. तुमच्या नात्यात गोडवा येईल. आठवड्याचा शेवट खूप शुभ राहणार आहे. आठवड्याचा शेवट मौज मजा, फिरणे आणि मनोरंजनात घालवला जाईल. पाहिले तर हा शेवटचा आठवडा तुमच्या प्रगतीसोबतच कुटुंबात आनंद घेऊन येईल. शिवाय या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात तुम्ही उत्कृष्ट कामगिरी करण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना प्रभावित करण्यासाठी आणि तुमचे कायमचे पद मिळवण्यासाठी कठोर परिश्रम कराल. तुमचे सहकारी तुमच्यावर अभिमान बाळगतील आणि तुमच्याकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतील. हा आठवडा स्मरणीय राहील. हा आठवडा व्यापारी वर्गासाठी चांगला राहील. तसेच तुमचे प्रेमजीवन खूप चांगले राहील. तुम्हाला तुमचे प्रेम जाणवेल आणि तुम्ही एकमेकांसोबत बराच वेळ घालवाल. विवाहित लोकांसाठी हा आठवडा सामान्य राहील. तुम्हाला तुमच्या नात्याचे महत्त्व समजेल. तुम्हाला तुमचे काम गांभीर्याने समजून घ्यावे लागेल. आठवड्याची सुरुवात खूप चांगली असेल आणि तुम्ही ऊर्जेने भरलेले असाल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुम्ही सर्जनशील पद्धतीने तुमचा अभ्यास कराल.
प्रवासाच्या उद्देशाने आठवड्याची सुरुवात चांगली राहील. या आठवड्यात तुमची प्रतिष्ठा शाबूत असेल. आरोग्य सुधारत आहे. प्रेम आणि मुले तुमच्या सोबत आहेत. व्यवसायही चांगला असेल. जास्त खर्च मनाला त्रास देऊ शकतात, तथापि शुभ कामांवर पैसे खर्च होतील. तुम्हाला व्यवसायात मध्यभागी यश मिळेल. तुमचे प्रियजन तुमच्यासोबत असतील. शेवटी जमीन, घर आणि वाहन खरेदी करण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यात सूर्य आणि मंगळाचा प्रभाव तुमचा आत्मविश्वास मजबूत करतील आणि नेतृत्व क्षमता वाढवेल. अशा परिस्थितीत तुम्हाला संतुलन आणि संयमाने निर्णय घेणे आवश्यक असेल. एकतीस जुलै नंतर तुम्हाला करिअरशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात किंवा नवीन शक्यता निर्माण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल, तर व्यावसायिकांनी सध्या कोणताही मोठा निर्णय पुढे ढकलला पाहिजे. बजेट संतुलित ठेवणे महत्त्वाचे असेल. या आठवड्यात Kark राशीच्या जातकांनी सोमवारी भगवान शिव यांना जल अर्पण करावे. ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. पांढरे कपडे घालावे किंवा चांदीचे दागिने घालणे तुमच्यासाठी शुभ राहील. Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संयम, भावनिक स्थिरता आणि विचारपूर्वक घेतलेले निर्णय घेण्याचा आहे. घाईघाईत किंवा भावनेच्या भरात कोणतेही मोठे पाऊल उचलू नका. जर तुम्ही संयम राखलात तर आठवड्याचा शेवट तुम्हाला शांती आणि समाधान देऊ शकतो. एकंदरीत पाहता Kark राशीतील चंद्र तुम्हाला तुमच्या भावनिक गरजा आणि बाह्य जबाबदाऱ्यांमध्ये संतुलन साधण्यास हा आठवडा आमंत्रित करतो. तुमच्या राशीतील चंद्र सहानुभूती आणि अंतर्ज्ञान वाढवतो, जो गुंतागुंतीच्या कौटुंबिक गतिशीलता किंवा मैत्रीमध्ये मार्गक्रमण करण्यास मदत करतो. तुम्हाला घराशी संबंधित क्रियाकलाप किंवा शांत वातावरणाकडे एक मजबूत आकर्षण वाटू शकते. बुधवार कामाच्या प्राधान्यांचा पुनर्विचार करण्यास प्रवृत्त करतो, कारण बुधाचा प्रभाव धोरणात्मक नियोजनाला चालना देतो. सहकार्याशी खुल्या चर्चेमुळे अदृश्य संधी उघडू शकतात. शुक्र आकर्षण प्रदान करून प्रेमजीवन फुलते. तुम्हाला इतरांकडून सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्यता आहे. अविवाहितांना आनंददायी भेटींची अपेक्षा असू शकते, तर वचनबद्ध Kark राशीचे लोक भागीदारांसोबत समजुतीचे नवीन स्तर शोधू शकतात. आर्थिक शक्यता स्थिर राहतात. बजेट मर्यादांचे काटेकोरपणे पालन करा. आठवड्याच्या शेवटी सर्जनशीलतेकडे मागे हटणे आणि आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. भावनिक संतुलन राखण्यासाठी एकात्मिक मानसिकता पद्धती. या आठवड्यात वैश्विक कंपन समजून घेऊन तुम्ही तुमचे प्रयत्न हृदय आणि डोके दोन्हीशी जुळवून घेऊ शकता, ज्यामुळे समग्र वाढ होऊ शकते. एकंदरीत पाहता Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.